महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा 8 आणि 9 जुलै रोजी बंद राहणार आहेत. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनामुळे ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक संघटना आणि विविध शिक्षक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. शिक्षण विभागाच्या नवीन संचमान्यता धोरणामुळे कमी पटसंख्या असलेल्या शाळांना शिक्षक मंजूर होत नसल्याने अनेक शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. याशिवाय 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना, पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती, 100% अनुदान, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध आणि कॅशलेस मेडिक्लेम योजनेच्या मागण्या आंदोलनाचे प्रमुख मुद्दे आहेत. 8 आणि 9 जुलै 2 दिवस राज्यातील शाळांचे शैक्षणिक कामकाज पूर्णपणे ठप्प राहणार आहे. हजारो शिक्षक मुंबईतील आझाद मैदानावर निदर्शने करणार असून राज्यभरातील शिक्षक संघटना एकत्रितपणे या आंदोलनात सहभागी होणार आहेत. सरकारने 10 ऑक्टोबर 2024 रोजी काही मागण्या मान्य केल्या होत्या, परंतु निधी अभावी त्याची अंमलबजावणी न झाल्याने शिक्षकांचा असंतोष कायम आहे.